बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरातील पिण्याच्या पाण्यासाठी पालखेड डावा कालव्यातून आवर्तन सोडण्यात आले आहे. हे पाणी येवला साठवण तलावात दाखल झाले असून तलाव भरण्यास सुरुवात झाली आहे. या पाण्याचे आज डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंतराव पवार, शहराध्यक्ष दीपक लोणारी, समाधान जेजूरकर, भाऊसाहेब धनवटे, विकी बिवाल, सचिन सोनवणे, उपमुख्याधिकारी चंद्रकांत भोये, शहर अभियंता राजेंद्र सुतावणे, आस्थापना प्रमुख बाळासाहेब पारधे, स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे, लेखापाल किरण आहिरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप बोंढरे, कर निरीक्षक रोहित पगार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.